सगळ्यांच्याच आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम सुरू आहेत आणि खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेस सगळेच प्रॉब्लेम सुटतील असं नाही, पण त्यामुळे खचून जाण्यापेक्षा थोडीशी अध्यात्मिकाची संगत घेतली तर काही हरकत नाही. अध्यात्मिकाची संगत घेतल्यानंतर आपले प्रॉब्लेम कमी होतील किंवा प्रॉब्लेम सुटतील असं मी म्हणत नाही, पण आपला त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मात्र नक्कीच बदलतो. मीही अशीच बरीचशी आध्यात्मिक पुस्तकं वाचते, त्यातलंच आज एक सुंदर पुस्तक गणेश पुराण कथासार मी तुम्हाला दाखवणार आहे. ॲक्च्युली गणेश पुराण हा एक खूप मोठा ग्रंथ आहे, तो वेगवेगळ्या खंडांमध्ये उपलब्ध आहे. मला मात्र तेवढं मोठं बुक नको होतं, मला एक छोटंसं पॉकेट बुक हवं होतं जे मी इझिली वाचू शकेल, कुठेही बसले तर वाचू शकेल, ट्रॅव्हलिंग करताना किंवा वेळ मिळाला की सहज उघडून पाहू शकेल, असं छोटं पॉकेट बुक हवं होतं. म्हणून मी हे गणेश पुराण कथासार घेतलं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही पूर्ण गणेश पुराणांचे खंडसुद्धा वाचू शकता, ते खरंच खूप छान आहेत. आज या छोट्याशा पुस्तकातून मी तुम्हाला सांगणार आहे त्रिपुरारी पौर्णिमेचं महत्त्व. जर तुमच्याकडे शिवपुराण किंवा विष्णुपुराण असेल तर त्या ग्रंथांमध्येही या दिवसांचे महत्त्व सांगितले आहे, पण माझ्याकडे आज गणेश पुराण आहे, त्यामुळे मी तुम्हाला यातून त्रिपुरारी पौर्णिमेचं महत्त्व समजून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरू नका. तर हे बुक साधारण असं दिसतं, श्री गणेश पुराण कथासार डॉक्टर ज्ञानेश्वर तांदळेंचं आहे. मी ओपन करते. हे अमोल प्रकाशनचं हे बुक आहे, तुम्ही स्टोअरमध्ये गेलात की तुम्हाला ते देतील. हा फर्स्ट पेज आहे, मुखपृष्ठ. त्यानंतर काही पिक्चर्स आहेत जे या ग्रंथाशी रिलेटेड आहेत. श्री गणेशाचे काही मस्त पिक्चर्स पण आहेत. तर ही आहे श्री गणेश पुराण कथासारची अनुक्रमणिका. मी त्याचं पेज टर्न करते. हे आहे 48 अध्याय त्रिपुरारी पौर्णिमेचा महिमा, पेज नंबर 127. तर मी आता हे पेज ओपन करून दाखवते तुम्हाला. पॉकेट फ्रेंडली आहे, तुम्ही कुठेही बसून हे बुक वाचू शकता. त्रिपुरारी पौर्णिमा महिमा, पेज नंबर 127, श्री गणेश पुराण कथासार. तर मी वाचते. कार्तिके पौर्णिमेस उमापतीने त्रिपुरास वध केला, त्यामुळे त्या रात्री लोक घरोघरी दीपोत्सव साजरे करतात. या दिवशी त्रिपुरा वात लावून 108 वेळा ओम नमः शिवायचा जप करावा. त्यामुळे घरातील वाईट शक्ती घरातून बाहेर जातात. कार्तिक महिन्यात मनुष्य जे काही दान, तप, स्नान, जप, होम वगैरे करतो ते बहुल म्हणजेच पुष्कळ होते. कोणत्याही गोष्टीची उणीव भासत नाही. म्हणून या मासाला बहुल मास व पौर्णिमेला बहुली पौर्णिमा असे संबोधतात. या त्रिपुरारी पौर्णिमेस जो कोणी त्रिपुराची वात प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा करणार नाही त्याचे सर्व पुण्य नाहीसे होईल. त्याला व कुटुंबातील प्रत्येकास कोणत्याही कार्यात यश मिळणार नाही. त्याच्यावर लक्ष्मी रुसून बसेल. अनेक संकटांना तोंड द्यावे लागेल. त्याच्यावर ग्रहांची बाधा होईल. मी अंडरलाईन करते. या दिवशी प्रातःकाली भक्तिमय अंतःकरणाने जे शिवाचे पूजन करतील त्यांचे रात्रीचे पाप नष्ट होईल. जन्मापासून केलेली अनेक छोटी मोठी पापे दुपारी पूजन केल्यामुळे नाहीशी होईल व 7 जन्मात केलेल्या पापांचे प्रदोषकाळी महादेवाचे पूजन केले असता भस्म होईल. असा त्रिपुरारी पौर्णिमेचा महिमा आहे. त्यामुळे प्रत्येक मनुष्याने त्रिपुरारी पौर्णिमेस दीपोत्सव साजरा करावा.
हे आहे महत्त्व. तर आता तुम्हा सगळ्यांना त्रिपुरारी पौर्णिमेला दीपोत्सव का करतात याचं महत्त्व कळालं असेल. तर यावर्षी नक्कीच त्रिपुरारी पौर्णिमेला सगळ्यांनी दीपोत्सव साजरा करा, कारण हा अंधारावरती प्रकाशाचा विजय आहे. सगळ्यांना त्रिपुरारी पौर्णिमेचा खूप खूप शुभेच्छा. हॅपी त्रिपुरारी पौर्णिमा.